नमस्कार, मी संतोष माणिक ज्ञानेश्वर चव्हाण, राहणार वडज, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, शिवजन्मभूमी.
दादा, खरं तर सहकार क्षेत्रामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने कार्यरत होतात, आताही आहात. मग हे जिल्हा परिषदेची निवडणूक लढायचं कुठून डोक्यामध्ये आलं? का निर्णय घ्यावा लागला?
ह्या ह्याच्यातून जाणवायचं की आपण यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आपल्या ह्या पॅनलचं बॅलन्सिंग सांभाळण्यासाठी मला ती उमेदवारी ह्या तिघांच्या शब्दावर घ्यावी लागली.
पण आता चित्र असं आहे की संतोषदादा शिवसेनेकडून लढतायत त्यांनी त्यांच्याच विरोधात भारतीय जनता पक्षाकडून पंचायत समिती गणात, कुसूर पंचायत समिती गणामध्ये निलेश चव्हाण आहेत. तर मग का सामंजस्यानं का एकमेकासोबत राहिलं नाही? तुम्हाला वेगवेगळ्या पक्षातून नेतृत्व करावं लागलं.
परंतु आता काय, काही गोष्टी अपरिहार्य असतात. कसं आहे,
कारण हे मी बोलत नाही, हे असं जनतेतून बोललं जात आहे.
रोज रोडवर येऊन हाणामारी करणं, आक्रस्ताळेपणा करणं म्हणजे आंदोलन आहे का? म्हणजे प्रश्न उपस्थित करणं आहे का? ठीक आहे, संजयराव काळे त्यांच्याविषयी रोज आम्ही येऊन तिथे त्यांना शिव्यांची लाखोली व्हायची का? परंतु दुर्दैवाने आपल्या तालुक्याच्या जनतेच्या दुर्दैवाने हे घडलं नाही. हे होम मिनिस्टर कार्यक्रम भरवायचे, त्यांना ट्रीप करवायची, ह्या गोष्टी मला थोड्याशा नाही पटत.
आणि त्याच्या विरोधातच आहे तुम्ही?
ते शरददादा सोनवणे आमदार आहेत, ते मोठ्या भावासारखे आहेत, आमच्या दोघांचं भावाभावाचं नातं आहे.
खरं तर दादा, तुमच्या विरोधात आघाडीनं मोठं आव्हान ठाकलंय.